नमस्कार, स्टार एम डी न्यूजमध्ये स्वागत. मोसंबीचं उत्पादन म्हटलं तर जालना जिल्हा अग्रेसर आहे. जालना जिल्हा हा मोसंबीचं आगार म्हणून ओळखला जातो, पण प्रत्यक्ष शेतकऱ्याची कथा, शेतकऱ्याची व्यथा वेगळीच. मागील काही दिवसापासून मोसंबीला हा कवडीमोल भाव मिळतोय. या भावामुळे शेतकरी वर्ग खूप नाराज आहे. त्यामुळे त्यांच्या उत्पन्नात कोणत्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारची वाढ नाही झाल्यामुळे काही शेतकरी वर्गांनी, शेतकरी बांधवांनी झाडावर कुऱ्हाड चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
जालना जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची मोसंबीचा आगार म्हणून ही ओळख पूर्ण राज्यातच नव्हे तर देशभरात आहे. मात्र या मोसंबीला आज कवडीमोल दर मिळतो. आंब्या बहारातील मोसंबीला तुटपुंजा दर मिळाला. थोडी आशा आता या मुरग बहाराच्या मोसंबीकडून शेतकऱ्यांना होती, मात्र ती आशाही फोल ठरली. बाजारपेठेत सध्या दहा हजार रुपये टनाने या मोसंबीचा भाव गडगडलेला आहे. उत्तर भारतात आंध्र प्रदेश आणि राजस्थान, हरियाणामधले मोसंबी आवक वाढल्यामुळं महाराष्ट्रातील मोसंबीचा दर पडला जातो, हे सातत्यातच आहे. त्यामुळं शासनाने उत्तर भारतात मोसंबी पाठवण्याच्या या एकाच या पर्यायावर अवलंबून न राहता महाराष्ट्रात मोसंबी प्रक्रिया केंद्र या छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये उभा करावे, जेणेकरून शेतकऱ्याची आर्थिक कोंडी होणार नाही आणि शेतकऱ्यांना अधिकचे दोन पैसे मिळून शेतकऱ्यांना फायदा होईल, तसंच रोजगार निर्मिती होऊन शासनाचाही त्यात फायदा होईल.